नमस्कार मित्रांनो, म्हणतात ना, कितीही चांगलं शिजलं तरी ते जोपर्यंत त्याला व्यवस्थित फोडणी होत नाही तोपर्यंत त्या गोष्टीची मजा येत नाही. सध्या महाराष्ट्राची परिस्थिती याच पद्धतीची झालेली आहे. ज्या पद्धतीनं युती महायुतीला ज्या पद्धतीने भरघोस पद्धतीने मतं मिळाली आणि स्पष्ट जनादेश आपण सगळ्यांनी मिळून दिला, परंतु हा जनादेश देत असताना आपण जी काही समीकरणं बांधली ती आपल्या स्वतःसाठी बांधलेली, आपल्या विकासासाठी बांधलेली, आपल्या हितासाठी बांधलेली. आणि हा विषय आज कशा पद्धतीने ऐरणीवर येतोय ना आणि जनता कशा पद्धतीने संभ्रमित आहे याचा सगळ्यात उत्तम म्हणजे सरकार स्थापनेला होणारा उशीर किंवा यांच्यातलं जाणवत नसलेलं एकमत. आज परत गेल्या पंचवार्षिकची आठवण आता सर्वसाम सर्वसामान्याला पडू लागली, कारण की गेल्या पंचवार्षिकला ज्या पद्धतीच्या खिचडी शिजली आणि खिचडीचं आपण देताना जे स्पष्ट बहुमत सेना, शिवसेना आणि भाजप युतीला ज्या पद्धतीने भरघोस मतदान करून यांचं समीकरण बसवलं, परंतु मुख्यमंत्री पदाच्या लालसेपोटी ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंनी ही भूमिका अंगीकारली आणि त्यांची युती ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून निर्माण झाली आणि ती महाविकास आघाडी अडीच वर्ष या महाराष्ट्रात सत्ता स्थापन करण्यात यशस्वी झाली. तशीच भूमिका आता काय सध्या परिस्थितीत घडते की काय अशी आता शंका सर्वसामान्याला वाटू लागली. कट्ट्या कट्ट्यावर ज्या ठिकाणी मिळतील त्या ठिकाणी चार लोक जरी विध्वस्त लोक चार जागी जर एकत्र झाली तर आज ती शंका त्यांना जास्त भेडसावत आहे. कारण की येणारे विधान आणि राजकारण्यांनी दिलेले समीकरण आपल्याला नेहमी उत्तेजित करत असतात, आपल्याला संभ्रमित करत असतात. आणि या संभ्रमाच्या परिस्थितीत सध्या महाराष्ट्राची जनता खूप मोठ्या प्रमाणात भरकटली चालली. कारण की एकदा दूध पळालं की माणूस ताकही फुकून फुकून पितो, हे अंतिम सत्य आहे. आणि या सत्याच्या भूमिकेवरच आज परिस्थिती महाराष्ट्राची जी झालेली आहे ना ती परिस्थिती पुन्हा या या पद्धतीची समीकरणं काही बांधले जातात की काय अशी शंका आता सर्वसामान्याला वाटू लागली. आजही सत्तेचं समीकरण कशा पद्धतीने कोण कुठं गेल्यानंतर किती मतं कुठं कुठं विभाजित होतील, कोण कशा पद्धतीने सरकार स्थापन करण्याकडे कोणाकडे किती बहुमत आहे याची चर्चा आता सर्रास कट्ट्यांवर रंगू लागली. त्यामुळं खऱ्या अर्थानं या गोष्टीत जेव्हा माझ्या कानावर पडल्या तेव्हा मला एक शंका निर्माण झाली, नेमकं सत्ता समीकरण बांधलं तरी कशासाठी जातं? स्वतःच्या आकांक्षा आणि अपेक्षा पूर्ण करण्यासाठी की सर्वसामान्य जनतेला न्याय मिळावा किंवा सर्वसामान्य जनतेचा विकास व्हावा यासाठी? आज खऱ्या अर्थानं विकासाची आणि सर्वसामान्य माणसाची ज्या पद्धतीने पायमल्ली प्रत्येक ठिकाणी चालू आहे ना, ती ती खऱ्या अर्थानं आज चिंताग्रस्त आहे. आपण केलेल्या मतदानावरच आता शंका आणि टांगत्या तलवारी या राजकारणी लोकांनी मांडायला सुरुवात केली. खऱ्या अर्थानं जे ईव्हीएमचं जे सगळ्यात मोठं षडयंत्र सध्या सगळीकडे सपाट्याने वाटत वाढ वाढत चाललंय ना, खऱ्या अर्थानं आपण मतदान ज्याला केलंय त्याची त्याचीच पावती आपल्याला मिळायला पाहिजे ना. या राजकारण्यांना या गोष्टीची भूमिका काय? आम्ही निवडून दिलंय, तुम्ही त्याचा त्या गोष्टीचा स्वीकार करा, आम्ही आमच्या मताचा तुम्ही स्वीकार करा, परंतु ह्या परिस्थितीला ही डावलून आज जे भारतातलं सत्ता समीकरण बांधण्याची वेगवेगळ्या पद्धतीच्या कवायती चालू आहेत ना, त्या कवायतीच आमच्या खऱ्या अस्तित्वाला धोकेदायक. ज्या पद्धतीनं ईव्हीएमचा सगळ्यात महापौर करून काँग्रेस काँग्रेस आज समाजात वितुष्ट निर्माण करण्याच्या प्रयत्नात आहेत, कारण की यांच्या पद्धतीनं शिजवलेल्या खिचडीला आग पोहोचलीच नाही. ज्या पद्धतीचे सामाजिक समीकरण यांनी बांधले होते की ज्या पद्धतीने यांना ज्या पद्धतीच्या परिस्थिती येणे अपेक्षित होती ती परिस्थिती पूर्णपणे हातातून निसटून गेली आणि त्यामुळं सामाजिक परिस्थिती आता द्वंद्वात कशी राहील यासाठी मुद्दा काय, याच मागे आता या सामाजिक परिस्थिती परिस्थितीची अवहेलना करण्यासाठी संधी साधू लोकांनी आता आपल्या तिजोऱ्या, आपल्या डोक्यातल्या सुपीक कल्पना आता बाजारपेठेत सोडायला तयार झाल्या. आणि आपल्यालाही खूप चांगलं वाटतं की अशा चर्चेत आपण किती इन्व्हॉल्व होतो ना, तर ते या पद्धतीनं आपल्या चर्चेच्या सहभागामुळे यांची मानसिकता अजून प्रबळ होते. खऱ्या अर्थानं तुम्ही आम्ही ज्या काही गोष्टी या देशाच्या देशाला मातृभूमीला आपण वाहण्यासाठी किंवा या मातृभूमीचा विकास करण्यासाठी आपण जे व्रत उचललंय ना, त्या व्रताला आपण पाईक आहोत का नाही ह्याची पावती आपल्याला मिळायला पाहिजे. पण खऱ्या अर्थानं या पद्धतीचं जेव्हा ज्या पद्धतीने एखाद्या लांडग्याच्या तोंडाला द्राक्ष नाही लागले तर द्राक्ष आंबट म्हणून जाण्याची पद्धत असते ना, तशीच लबाड लांडग्याची परिस्थिती या राजकारण्यांची झाली. त्यामुळं आजची परिस्थिती आणि उद्याचं भवितव्य हे आपल्या हातात आहे आणि या हातातल्या भवितव्याला आपण कशा पद्धतीनं बांधलं पाहिजे हे समीकरण आपण ठरवलं पाहिजे. जेव्हा जेव्हा आपल्यावर अशा परिस्थिती येतात तेव्हा जनतेचा विचार न करता या सत्ता समीकरणामध्ये आपली भूमिका डावलून आपल्या आपल्या पद्धतीनं आपली गणितं मांडले जातात आणि आपल्याला विनाकारण ज्या गोष्टी थोपवल्या जातात ना, त्या थोपवलेल्याच गोष्टीला आता प्रतिउत्तर देण्याची वेळ हे सर्वसामान्य आली.
आज ज्या पद्धतीने प्रचंड पद्धतीने वाढणारा वाढणारी महागाई, तुमच्या आरोग्यासोबत होणारा खेळ, तुमच्या शिक लेकरांच्या शिक्षणाच्या संदर्भात घेतलेली धोरणं, शेतकऱ्यांच्या संदर्भात मिळणारा जो वाटा आहे, या संदर्भात आता सर्वसामान्य माणसांनी पेटलं पाहिजे. ज्या पद्धतीने या गोष्टीसाठी जोपर्यंत आपण अट्टहास धरणार नाही, जोपर्यंत या विषयाला आपण ऐरणीवर आणणार नाही, तोपर्यंत विकास झालाय काय हा प्रश्न आपल्याला कधी हा प्रश्न कधी सुटणार नाही. आणि हा प्रश्न जोपर्यंत सुटत नाही ना तोपर्यंत खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाची हक्क आणि जी नैतिकता आहे, जी विकास आहे तो खुंटलेलाच असणार आहे. त्यामुळं सर्वसामान्याच्या जनतेच्या विकासासाठी आणि सर्वसामान्य माणसाला जर उभारी आणायची असेल तर या महत्वाच्या गोष्टी, एक तर महागाई कंट्रोल झाली पाहिजे. महागाईवर कशा पद्धतीने नियंत्रण आणता येईल, ज्या पद्धतीच्या परिस्थिती निर्माण झाल्या आजही जर आपण महाराष्ट्राची परिस्थिती बघितली ना तर आंधळं पीठ दळतं आणि कुत्रं पीठ खात आहे. आज ज्या पद्धतीच्या महानगरांना ज्या सुवी सुविधा पुरवण्याच्या नादात ग्रामीण भागावर यांचं दुर्लक्ष निर्माण झालंय ना, त्या ग्रामीण भागाच्या दुर्लक्षामुळे आज खऱ्या अर्थाने अर्थव्यवस्थेला सगळ्यात मोठा फटका बसला. विचार करा की रोज येणारं तुमचं दूध सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीचं आणि गुणवत्तेचं दूध मिळत नाहीये. तुमच्या आहारामध्ये जे काही केमिकल्स जात आहेत, जे फर्टिलायझर जात आहेत, फक्त ते हरित क्रांती म्हणून जे त्याचा उच्चांक गाठण्यासाठी निर्माण केलेली व्यवस्था आज तुमच्यासाठी कशी जीवघेणी ठरलेली आहे ना, याचाही विचार करा. या सगळ्या गोष्टीचा विचार केल्याअंती फक्त आपल्या हातात पडतो तो सर्वसामान्य माणसाच्या हातात पडतो तो कटोरा, तो आहे भावना, ती आहे आपली दैनंदिन जीवन जगण्याची पद्धती. आणि या कटोऱ्याच्या परिस्थितीवरच या राजकारणाचा मलिदा शिजत असतो. आणि या शिजले शिजलेल्या मलिदा कसा वरपायचा, आपल्या मुखात कसा घालायचा, यामागे या सत्ता समीकरणाची जी बांधलेली मोट आहे ना, ही नेहमी कारणीभूत ठरते. त्यामुळं सर्वसामान्य माणसाने या गोष्टींना आता समोर आणणं गरजेचं आहे. आज प्रत्येक गोष्ट आपल्या परीनं आपल्या विचाराप्रमाणे होईल असं या लोकशाहीमध्ये कधी घडत नाही. यासाठी जेव्हा आपण सर्वजण एकमेकाचा विचार करू, एकमेकाचा हित सांभाळू, तेव्हाच आपला विकास होत असतो. म्हणतात ना ते परिस्थिती, आपल्याला नेहमी एक उदाहरण दिलं जातं की स्वर्गामध्ये पंगत बसलेली होती, परंतु त्या पंक्तीमध्ये पंचपक्वान्न वाढलेली होती, परंतु इंद्राणी एक कटकारस्थान केलं की प्रत्येकाच्या हाताला लाकूड बांधलं आणि लाकूड बांधल्यामुळं ते हात तोंडापर्यंत नेता येत नव्हता. त्यामुळे जे अस्वार्थी वृत्तीचे लोक होते ते तोंडापर्यंत घास घालण्याच्या प्रयत्नात होते, परंतु जे निस्वार्थ पद्धतीनं आपली जीवन प्रक्रिया जगणारे होते त्यांनी एक घास उचलला, समोरच्या तोंडात टाकला, समोरच्यानी एक घास उचलला, समोरच्या तोंडात टाकला. ही जर भूमिका आपण लोकशाहीत अंमलात आणली ना तरच खऱ्या अर्थानं देशाचा विकास झाला असं म्हणता येईल. तरी आपल्या विवेकावर सोडतो की परिस्थिती कशी सावरायची आणि परिस्थितीला कसं निर्माण करायचं ही आपली भूमिका आहे. त्यामुळे आपल्या भूमिकेवरच आपण ठाम राहिलं तर सामाजिक परिवर्तन निश्चित होईल. नमस्कार.